नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर, उत्तर सोलापूर आणि मोहोळ या तालुक्यातील गावांचा समावेश होतो. ॲडव्होकेट अभिजीत ढोबळे यांनी नुकतीच मोहोळ मतदारसंघामध्ये मोहोळ वंदन परिक्रमा यात्रा नुकतीच संपन्न केली. विधानसभा क्षेत्रातील एकशे एक्केचाळीस गावामध्ये ही विधानसभा यात्रा संपन्न झाली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा कौल पाहून आपण मोहोळ विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती ॲडव्होकेट अभिजीत ढोबळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पाहूयात अभिजीत ढोबळे काय म्हणाले.
सर्व सामान्य जनतेमध्ये ज्यावेळेस आम्ही ही परिक्रमा घेऊन गेलो होतो त्यावेळेस या सर्व गोष्टींची जाणीव भासली की कुठं ना कुठेतरी आपल्याला पदावरती येणं आणि लोकांची सेवा करणं हा उद्देश डोळ्यासमोर आला. त्या हिशोबाने आम्ही आठ दिवस अभ्यास करून सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन काय करायचं काय नाही हा विचार विनिमय करून आम्ही सर्व कोर टीमने ठरवलं की आपल्याला पदावरती जाण्याशिवाय दुसरा कोणताही सध्या आधार नाही आहे. कारण आम्ही या आठ दिवसामध्ये जेवढ्या काही कलेक्ट झालेल्या माहिती किंवा ज्या काही झालेला डाटा होता तो डाटा घेऊन वेगवेगळ्या ऑफिसमध्ये, कार्यालयात वगैरे गेल्यानंतर थोडीशी उणीव भासली पदाची. त्यामुळे आपल्याला काम करत असताना हे लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्याच्यात उतरणं गरजेचं आहे.
खरं तर खूप मोठा निर्णय आहे. प्रत्यक्षात कामाला कधीपासून सुरुवात करणार आहात?
प्रत्यक्षात कामाला आता आजपासून सुरुवातच झाली माझी. म्हणजे मला आता लोकांचा सेवक म्हणूनच इथून पुढे आयुष्यभर काम करावं लागणार आहे.
एकाच वेळी दोन मतदारसंघातली उमेदवारी जाहीर केली, आव्हानात्मक वाटत नाही?
हो, नाही, ते सहकार्याच्या भूमिकेतनंच केलेलं आहे. मला तिकडं पण काम करावं लागणार, इथे पण काम करावं लागणार. तिथल्या संबंध मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातल्या जनतेचे पण प्रश्न खूप अडचणीचे आहेत, जे आजपर्यंत सरांच्या माध्यमातून सोडवायचे राहिले, असे प्रश्न घेऊन मी पुढं भविष्यात लढत राहणार.
सरांच्या राजकारणाचा काही फायदा हो- आपल्याला होणार आहे?
त्याचा अभ्यास मी अजून आत्ता केलेला नाही आहे. जनता ठरवू द्या काय करायचं काय नाही. मला एकदा लोकांच्यात जाऊ द्या, लोकांना भेटू द्या, सर्व जनतेला भेटू द्या. समस्या ज्यावेळेस डोळ्यासमोर येतील त्यावेळेसच समजेल की फायदा काय तोटा.
उमेदवारी आपण जाहीर केले, परंतु पक्ष कोणताही जाहीर केला नाही, काय?
मी इच्छुक आहे, उमेदवारी जाहीर केली, पक्ष असं जनता ठरवणार. मी सर्व सामान्य लोकांच्यात जाणार, सगळ्यांना भेटणार, बोलणार. लोक मला सांगतील, माझे मतदार आहेत, सुज्ञ आहेत, जाणते आहेत, याचा अभ्यास मी आठ दिवस झाले केला, त्याच्यामुळे ते ठरवतील मला कोणत्या पायरीला फिट बसते ही वीट, ते ठरवतील.
मोहोळ तालुक्याचे पाच वर्ष आमदार, मग पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे पंचवीस वर्ष आमदार म्हणून अं, सरांनी काम पाहिलं, याचा कितपत
फायदा तोटाचा विषय नाही, त्यांच्याकडून जर काही राहिलेल्या कामाचा ठराव असेल, उणीव असतील, काही लोकांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नसतील, या पद्धतीचे सल्ले दिले, त्याबद्दल सर्वांचा आभार मानून मला भविष्यात तुम्ही सर्वांच्याकडनं सहकार्याची भयंकर अपेक्षा आहे. त्याबद्दल मी चांगल्या भावनेनं आपल्याकडं हाक मारतो की तुम्ही सगळ्यांनी सहकार्याचा हात पुढं करावा. एवढं बोलतो आणि माझं दोन मिनिटं थांबतो आणि ही मीटिंग आपली संपली.